J E E, NEET, M H T C E टीच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. Chandrahar Patil यांचा या निवडणुकीत बळी गेला याचे दुःख मलाही आहे, पण खासदारांच्या दिलदार शत्रूनेच त्यांचा घात केलाय अशी टीका काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी केली आहे. भाजपाचे खासदार संजय पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत अनेक षडयंत्रे आखली, ती फसल्याने ते वैफल्यग्रस्त झाले आहेत. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा अशी भावना खासदार व्यक्त करीत असले तरी याच दिलदार शत्रूशी संगनमत करून त्यांनी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या. त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळालं नाही. लोकसभा निवडणुकीत षडयंत्रे रचले गेल्यानंतर खासदारांचा आत्मविश्वास वाढला होता. तीन ते चार लाख मतांनी विजयी होऊ असा आत्मविश्वास त्यांना होता. सांगलीतील जनतेने षडयंत्र ओळखलं तेव्हापासून खासदारांचा मूड खराब झालाय. सांगलीत भाजप कमकुवत झाली आहे, उमेदवारही कमजोर दिला. अशावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्याकडून अपेक्षा ठेवली. त्यांच्या दिलदार शत्रूप्रमाणे इतरांनीही मदत करावी अशी अपेक्षा बाळगली, ते झाले नाही. त्यातूनच ते काँग्रेस नेत्यावर टीका करतायत. विशाल पाटील म्हणाले, आमदार विश्वजित कदम यांनी भाजपला पराभूत करण्यासाठी काम केलं. त्यांच्या पाठीशी दादाप्रेमी जनता उभी आहे. आमची एकी अभेद्य आहे. माझा दोस्त दिलदार आहे. ही दोस्ती आता तुटणार नाही. खासदार त्यांना धमक्या देत आहेत, पण त्यांना मी आश्वस्त करतो, मी तुमच्या पाठीशी कायम उभा राहून अडचणीत धावून येईन. विशाल पाटील म्हणाले, चंद्रहार पाटील यांचा जिल्ह्यातील एका राजकीय डावात बळी गेलाय. त्यांच्याबद्दल मला सहानुभूती आहे. एका शेतकऱ्याच्या मुलाचे नुकसान होऊ नये अशी आमची भावना होती. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सर्वप्रथम याबाबत भीती व्यक्त केली होती, पण खासदारांच्या दिलदार शत्रूच्या चौकडीने ठरवून चंद्रहार पाटील यांचा वापर केला. खासदारांकडे चांगले काही सांगण्यासारखे नव्हते. सर्व खेळ्या अपयशी ठरल्यानंतर हतबलतेपोटी त्यांनी माझे काही फोटो व्हायरल केले, फेक न्यूज फिरवल्या. त्याविरोधात आम्ही तक्रारही दाखल केली आहे, असे विशाल पाटील यांनी स्पष्ट केले आहे. Laxman Patil, seven star news, Vita.